ऐतिहासिक कमल तलावाचे आज रोजी माननीय मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न होत आहे. प्राप्त माहितीनुसार सदरचा तलाव हा मलिक अंबर यांच्या कार्यकाळात बांधल्या गेल्याचे समजते. सदर ठिकाणी कमळाची फुले निर्माण होत असल्याने या तलावाचे कमल तलाव असे नाव प्रसिद्ध झाले. नजीकच्या कालावधीत शासनाचे दूरदृष्टी व भविष्यातील पाण्याचे नियोजन तसेच शहराला लाभलेली ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहता या ठिकाणी येणाऱ्या देशी विदेशी पर्यटकांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे सदर बाब शासनाच्या धोरणाशी सुसंगत असल्याने या कमल तलावाचे पुनरुज्जीवन करण्याचे महानगरपालिकेने ठरवले व तसा प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. त्यास शासनाने अमृत टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत मंजुरी देऊन सत्तर टक्के अनुदान मंजूर केले. त्यानंतर महानगरपालिकेने सदरची जागा जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून रितसर ताब्यात घेऊन तलावाचा विकास सुरू केला. आता सदरचे काम पूर्ण करण्यात आले असून सुंदर असे पर्यटन स्थळ या ठिकाणी विकसित करण्यात आले आहे. यामध्ये तलावातील जैवविविधता वाढीसाठी तलावाच्या मध्यभागी नैसर्गिक झाडाझुडपांचा सुयोग्य वापर करून प्राणी व पक्षी यांच्याकरिता नैसर्गिक अधिवासाची जागा तयार करण्यात आली आहे. या ठिकाणी नागरिकांच्या उपयोगासाठी व आकर्षणासाठी तलावाच्या कडेने जॉगिंग ट्रॅक तयार करण्यात आला. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला व पादचारी मार्गाच्या लगत विविध वन प्रजातींच्या झाडांची लागवड करण्यात आली. कमल तलावाच्या नावानुसार सदर तलावात पाणीसाठा नैसर्गिक पद्धतीने वाढवून कमळाचे बीजारोपण करण्यात आले. त्याचा सुपरिणाम स्वरूपाने कमळाची फुले उगण्यास सुरुवात झाली आहे, जे की मुख्य आकर्षणाचे केंद्र राहणार आहे. याशिवाय ज्येष्ठ नागरिक, मुले, महिला व पर्यटक यांना बसण्यासाठी व विरंगुळ्यासाठी उच्च प्रतीचे बाके या ठिकाणी ठेवण्यात आली आहेत. तसेच तलावाच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी लागत असलेल्या वसाहतीस मुंबईच्या असल्फा इमारतींच्या धर्तीवर विविध रंगछटांमध्ये रंगकाम करण्यात आले. त्यामुळे या वसाहतींचे पाण्यामध्ये प्रतिबिंब पडून तलावाच्या सौंदर्यात वाढ होत आहे. सदरचा परिसर सुमारे पाच एकरचा असून तलावाच्या वरील क्षेत्रामध्ये हिमायत बाग फळ संशोधन केंद्र व त्या पलीकडे डॉक्टर सलीम अली तलाव अस्तित्वात आहे. पावसाळ्यात पर्जन्य स्वरूपाने पाऊस पडून वरील तलावाची पाणी धारण क्षमता पूर्ण झाल्यानंतर ते पाणी हिमायत बागच्या शासकीय जागेतून कमल तलावात येते. आज रोजी या तलावाचा पर्यटन स्थळ स्वरूपाने शहरातील नागरिकांच्या व देशी विदेशी पर्यटकांच्या आकर्षणात भर पडल्याने यातून शहराचा नावलौकिक जगभरात वाढण्यास मदत होणार आहे, जेणेकरून जगाच्या नकाशावर शहराची ओळख ठळक स्वरूपाने होणार असून यातून पर्यटन वाढीस चालना मिळणार आहे. पर्यायाने शहराचा विकास होण्यास मदत होणार आहे.
अशा स्वरूपाने पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मोलाची मदत महानगरपालिकेत झाली आहे. त्यासाठी महानगरपालिका शासनाचे उपक्रम राहील. सदर प्रकल्पावर रुपये पाच कोटी एवढा.